कमी होतं आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी शिक्षण घेतलं. आमच्या घरच्यांनाही दोष देता येणार नाही, कारण सर्व संसाराचा गाडा हाकायचा. आता उसाला भाव 3500, त्यावेळेस 500 होता, 700 होता, 800 रुपये होता. परिस्थिती पण ती होती आणि अशा परिस्थितीतून शिकलो. आता आमचं इथून घरून जर आम्ही शाळेला आलो तर घरच्यांनी कधी आम्हाला बघितलं नाही की शर्ट घालू द्या पोराला, पॅन्ट घालू द्या पोराला, फट्टा घालू द्या पोराला किंवा मुलींना. ज्यांनी त्यांनी आपापली कामं करून शाळेत जायचं, दप्तर घ्यायचं. दप्तर पण आम्ही 5-5 वर्ष एकच वापरलं. आजची कंडिशन अशी की मुलांना सोडाय शाळेत, त्यात माझं पण पोरगं, माझं पण मुलगी, मुलांना सोडाय शाळेत, आणायला शाळेत, काय त्यांना त्यांना मिळणार नाही. तुमचं वाहतूक कशी चालते, काय काय वाहनं नाही, म्हणजे जनरल गोष्टी ह्या मुलांना आताच्या मिळत नाही. मुलं फक्त मोबाईल म्हणून जनरल गोष्टी घेतात. मोबाईलचा उपयोग चांगला काही ठिकाणी आहे, पण चुकीचा पण तितकाच आहे. जेवणाला पोरांना आत्ताच्या मोबाईल दिल्याशिवाय जेवणच करत नाही, वस्तुस्थिती. आणि हे दुष्परिणाम आहेत. हे सांगण्याचा उद्देश माझा एकच आहे की आपण गरिबीतून शिकलो. आपल्याला गरिबीतून शिकत असताना आज आता शिक्षक वर्ग सगळे गाड्या लोक म्हणजे फोर व्हीलर टू व्हीलर सगळे गाडी घेऊन येतात, पण त्यावेळेसच्या आपल्या गुरुजन वर्ग एसटी येत होते, तो पण बदल आहे. म्हणजे त्यावेळेच्या वस्तुस्थितीनुसार आपल्याला त्यांनी आपल्याला चांगलं शिक्षण दिलं, त्यांनी आपल्याला चांगला संस्कार दिला, आपण शिकलो, आपण संस्कार घेतले, म्हणून आपण आज इथपर्यंत आहे. आपल्याला अनेक आठवणी आहेत. आता आठवणी मी एवढं प्रस्तावित केलं म्हणजे आठवणी सांगितलं अजून 2 तास जातात. ते अंगणवाडी एकच छोटं सांगतो की अंगणवाडीत शिक्षण घेत असताना पेन्सिल असायची, तुकडं असायची, आखी पेन्सिल कधी मिळलीच नाही. घरून देताना तेवढाच ज्ञान तीच आठवडाभर पुरवायची, परत मिळणार नाही, ही वस्तुस्थिती होती. ती पेन्सिल आम्ही एक दिवस करत करत कार्यक्रम झाला. आताच्या जर विद्यार्थ्याला तसं झालं ना पेन्सिल, तर त्याला एमडीकडेच न्यावं लागतं. घरची म्हणणार नको नको नको. आमच्या कांबळेबाई होत्या, त्यांनी मग घरची आजी आमच्या लगेच त्यावेळेस आजींचं स्पीड आज 98 वर्ष, त्यावेळेसचं स्पीड चांगलं होतं, पटपटपट आल्या, नाकात तपकीर कोंबली, जशी शिंक आली तसं पेन्सिल बाहेर. ओके, तेवढी पेन्सिल काढाय आता कमीत कमी 10,000 रुपये सर डॉक्टरकडे गेलो असतो. म्हणजे त्यावेळेचं उपचार, त्यावेळेसही त्या सगळ्यातून आपण गेलोय आणि आपण नशीबवान आहे. आपण 19व्या शतक 20वं शतक पाहिलं, 21वं शतक पाहिलं, आपण गरिबी पाहिली, आपण मद्य पाहिला आणि आता आपण श्रीमंतीच्या वतीनं वाटचाल चालली आहे. माझं या ठिकाणी तो एक किस्सा झाला. प्राथमिक शाळेमध्ये प्रवीण कांबळे आपला वर्गमित्र होता, आज आला नाही तो, त्याला जरा लेट निमंत्रण केलं. आणि ध्वजारोहणाला आपल्याला साहेब असायचा कार्यक्रम. आता आम्ही खालचे कलाकारच होतो थोडे, प्रवीण चढला सबसेबवर झेंडावंदनाच्या दिवशी, आणि ते झाल्यानंतर आमच्याकडून हा मुद्दाम हलवलं गेलं, पण काय प्रवीण वरनं खाली झेंडा पण नाही कोणी जास्त खाली. तो एक किस्सा. दुसरा किस्सा, शब्बीर शेख आम्हाला वर्ग शिक्षक आम्हाला वाटते त्यावेळेस पाचवी सहावीला, सहावी सातवीला देशपांडे मॅडम होत्या. आता नाही, पाचवीला आम्ही असेल त्यावेळेस देशपांडे मॅडम होत्या. आणि त्यावेळेस सातवीच्या विद्यार्थ्यांना वरती पताका लावायला बोलावलं जायचं आणि आम्ही सगळे पंटर खाली असायचो. टेबलवरती खुर्ची, खुर्ची लाकडी. आता शब्बीर शेख म्हणजे तुम्हाला वाटतं सातवीला किंवा आठवीला असेल त्यावेळेस. हायस्कूलची पण मुलं पण त्यावेळेस पताका वगैरे लावण्यासाठी उंचीसाठी बोलवत असतात. शब्बीर भाई वर चढलं, खालनं केला कार्यक्रम, वरनं शब्बीर भाई खाली. ही वस्तुस्थिती. म्हणजे त्यावेळेचा तो एक आनंद होता, तो एक प्रकारचा खेळ होता. आम्हाला खो खोच्या सामन्यात चोरवणे सर असायचे आपल्याला, म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा आपल्याला की चोरवणे सर खो खोची इथे प्रॅक्टिस वगैरे घ्यायची, गिरवीला व्हायचो, मस्तपैकी गिरवीला स्पर्धा व्हायची सर आपल्या. कधी कुंट्याला व्हायच्या विभागीय आणि परत संस्थेच्या गिरवीला, त्या स्पर्धेत असे सर. आणि त्यावेळेस गाड्या घोडा सायकल बिकल काय नाही, त्यावेळेस दूध संघ मोठ्या प्रमाणात चालू असायचा आणि दुधाची गाडी यायची, त्याच्यात आम्ही बसून इथनं आम्हाला तमाळाव त्या ठिकाणी आपलं जे कर्मचारी वर्ग निंबोऱ्यातले असायचे ते तिथून आम्हाला बसून द्यायचे. मग आम्ही तिथं पोहोचायचो. पोचल्यानंतर संध्याकाळी दुधाच्याच गाडीत जायचं. तोपर्यंत आपलं हे सामने सामने बघत बसा, ते सामने बघत बसा, ते सगळं बघत असताना संध्याकाळी दुधाची गाडी आली त्याच दिवशी, तेव्हा फोन लाईन काय नाही, त्या टायमिंगला बरोबर ते डेअरी बशी जाऊन बसायचे गिरवीतल्या. डेअरीतनं ते आले त्यावेळेस नेलेले मोकळे डबे असायचे आपले स्टीलचे डबे. मी येताना कानाचं केळाचं टोपान बुडाव की पे, पण तो एक आनंद होता. पण त्याचे दुष्परिणाम पण दुसऱ्या दिवशी भोगावं लागायचे सर्वांना. आणि अशी एक हिस्ट्री आहे. ते झाल्यानंतर MCC आपल्याला यावेळेस सर त्यावेळेस MCC ला होते, महाराष्ट्र छात्र सेना. त्यावेळेस टीम लीडर आपले आप्पा जाधव आणि आम्ही व्हाईस टीमला होतो. फक्त पॅन्ट त्यांना एकट्यालाच होती, बाकी सगळे आम्हाला हाफ पॅन्ट उडत होते. आणि त्याचा फोटो आजही सर माझ्याकडे. आणि त्या MCCचं कॅम्प आमचं गेलं. आता त्यावेळेस चूक सरांची नाही, आम्ही MCC कधी मनाने केलीच नाही, कारण ती कुठं क्रिकेट कवा शाळा सुटेल आणि कवा लिंगोबाचा माळ गाठेल ही वस्तुस्थिती ह्या सगळ्या टीमची असायची. त्याच्यामुळं आम्ही गेलो तरडगावला. तरडगावला गेल्यानंतर MCCचे कॅम्प झाले, 8 शाळा आल्या. 8 शाळामध्ये पहिलं नाव ज्यावेळेस वितरण होतं ना त्यावेळेस पुकारलं की न्यू इंग्लिश स्कूल निंभोरे. आम्ही सगळे उठून फार जल्लोष, म्हणले यांचा 8वा क्रमांक आलेला आहे. <laughs> सर म्हणले चला बसा. त्यावेळेस तर गाड्या असायच्या साध्या, त्यात आपलं जीप वगैरे ट्रॅक्स, त्यातनं आम्ही बसलो आणि इकडं आलो. सरांची त्यात अजिबात चूक नाही, आम्ही चुकवायचो मुद्दाम. म्हणजे ते आम्हाला काय असेल त्यावेळेस डोक्याला येत असेल त्यावेळेस कुणी उजवा हात मागितलं की यांनी डावा हात मुद्दाम घ्यायचा, असला प्रकार त्यावेळेस सगळा. आणि हे घडत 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 त्यानंतर MCC झाली. त्यानंतर 10वीचा निरोप समारंभ आला. या भूमीतून आपण एकसंधपणे ज्यावेळेस बाहेर पडलो ती आपली SSC 2000-2001ची बॅच. आणि या ठिकाणी निरोप समारंभ झाला. निरोप समारंभामध्ये भाषणं काय फार अध्यक्ष महाशय पूज्य गुरुजन वर्ग, आणि एवढं झालं की पुढं आडगळायचे कार्यक्रम. पण आता सर आता तुमच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेलो आहे, त्याच्यामुळे आता आडगळणे भानगडा विषय नाही, कुठं व्यवस्थित चाललंय. आणि ते केल्यानंतर 10वीचा परीक्षा झाली, रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर आम्ही त्यावेळेस फलटणला आपल्या कॉलेज रोडला नंबर आदेशला नंबर लिहून द्यायचे आपले, कसले नंबर आपले बँड परीक्षा नंबर बोर्ड नंबरचे नंबर लिहून दिले की ते फक्त पास असेल तर अशी फुली काय बरोबर, आणि नापास असेल तर फुली. आम्ही 18 जणांच्या चिठ्ठ्या दिल्या, 18 जण पण आम्ही बिंदास होतो, आमचं ठरलेलं कुणी नापास होऊन आम्हाला धाकधुकी होती. पण चोरणे सर या ठिकाणी आहेत, चोरणे सरांनी घोरपडे सरांना मार्गदर्शन तिथं सूचना केल्यामुळे आम्ही त्यातनं निसटलो ओके मध्ये, <laughs> लाईनच होती सगळी निंबोरे. त्यानंतर आम्ही त्या चिठ्ठ्या दिल्या. 8 चिठ्ठ्या दिल्यानंतर मॅडम 17 चिठ्ठ्या येसून आणि 18वी चिठ्ठी फुले आली. आला म्हणलं अवघडच झालं काय एकासाठी आपल्याला. पण जेव्हा जी फुले आली तो आज एक इतका कर्तृत्ववान उद्योग म्हणजे व्यावसायिक आहे. त्याने आज त्याचं फलटण्यात म्हणजे शेतीविषयक तो ते दुकान तो दीपक सस्ते. दीपक सस्ते हा आमचा मित्र आहे. पण त्यावेळेस त्याची आजी म्हणजे अगदी ह्याच्यापासूनच आपल्या प्राथमिक शाळेपासून त्याचं इथं ऍडमिशन झालं. तेव्हापासून दीपक सस्ते आजीचा खूप लाडका होता. त्या काळात त्याच्याकडं म्हणजे 500 रुपये, 700 रुपये, 1000 रुपये त्या काळात असायचे. आणि ते काय चुकीच्या मार्गाला तो कधी वापरत नव्हता. पण आम्हाला जर काय इथल्या काय जणांना जर हॉटेल जेवण जर पहिलं कुणी शिकवलं असेल ना, हे घरच्यांचं प्रेशर म्हणजे सगळं आमचं ज्येष्ठ मंडळी आमच्या स्टँडवरच असायचे. तिकडे रस्त्याकडे गेला की संध्याकाळी हायच मग इथं कार्यक्रम, की संध्याकाळी कार्यक्रम. त्याच्यामुळं फार स्टँडकडे जाण्याचा काय हे नव्हता. त्या दीपक सस्तीने आम्हाला हॉटेलला अंडा करी कसली असती किंवा जेवण त्यावेळेचं व्हेज भाजी असेल किंवा काय, ती पहिलं दीपक सस्तीने. आणि विशेष म्हणजे ज्या दिवशी आम्ही तो रिझल्ट काढला ना त्या दिवशी नापास होऊनही त्यावेळेस आम्हाला आपल्या अतिथी हॉटेल अतिथीला 18 जणांना मिसळ पाव चारणारा आमचा दीपक सस्ते मित्र होता. फ्रँकली नाही मला टेन्शन घेऊ नका, तुम्ही पुढे जाताय, मी आलो तर आलो, नाही तुम्ही दुसरं काहीतरी करणार आहे. परंतु त्यावेळेस मला वाटतं तिघ जण, दोन नाही तीनच जण फेल झाले, परंतु बाकीचे पास झाले. परंतु आजपर्यंत आम्ही कधीही मैत्रीला कधीही विसरलो नाही. कधी प्रसन्नजित असेल सगळेच जे जे ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस एकमेकाशी बोलायचं, गप्पा गोष्टी करायच्या आणि पुढे निघायचं. परंतु वेळ कोण काढत नव्हते. पण कोरोनाने शिकवलंय. आताही सर वेळ काढायला जरा सचिन लांडगे गावात असून आमचं आत्ताशी आलं आगमन झालं त्यांचं. मग त्यांचाही ते करतो तोच आहे, काय अडचण नाही. पण हा मित्रच आहे. दिलदार मित्रांना या ठिकाणी मी सलाम करतो. या ठिकाणी मी एवढं या ठिकाणी सांगतो की आता मी चांगल्या पदावरती काम करतोय, राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करतोय. यापुढे वैशाली हपन यांचा दुर्दैवी अंत झाला त्यावेळेस, म्हणजे काय हे असेल जर त्यावेळेस एकमेकाच्या तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये असता तर ते घडलं नसतं. किंवा आमचा मित्रपरिवार बंधुप्रिय सगळे आपण जर एकत्र नाही राहिलो, आपले जर एकमेकाशी कसलंही दुःख असू द्यात पण ते मित्रापाशी तुम्ही व्यक्त व्हा. कसल्याही अडचणी असू द्यात, कसलेही प्रॉब्लेम असू द्यात, मित्रासाठी तुम्ही मित्रापाशी तुम्ही ते व्यक्त व्हा, त्या अडचणींना मार्ग निघतो. कसलंही टेन्शन असू द्या, जिथं मित्र भेटेल ना तिथं तुमचं टेन्शन 100% रिव्हर्स झाल्याशिवाय राहत नाही. आणि दुसरी गोष्ट, पुढं चालत असताना पाठीमागे काय होते बघायचंच नाही.
काय पुढं आपल्याला काय या उडी मारायची ना, पवा येते म्हणल्यावर मारायची, पण ती विचारपूर्वक मारायची. अविचाराने मारलं तर ते अडचणीत जातं. हे आपल्या पुढे उदाहरण आहे. काय गोष्टी एकमेकाचे सल्ले घ्या, चांगले सल्ले आपण 100% घ्या आणि जे चुकीचं वाटेल ते सोडून द्या. चुकीचा जो सांगतो आणि चुकीचा जो वागतो ती मैत्री कधीही पुढं जात नाही. सगळ्यांनी आपल्याला एकमेकाशी मैत्रीपूर्ण असं सर्वांनी या ठिकाणी एकमेकांना सहकार्य करा. पण आपल्यात उद्योजक भरपूर आहेत, व्यावसायिक भरपूर आहेत, प्रत्येकाने आपलं एकमेकांना सहकार्य केलं तर या ठिकाणी 100% या ठिकाणी आपल्याला भविष्य आपल्या सर्वांना चांगलं राहील. येणाऱ्या काळात माझ्या भगिनी आहेत, त्या भगिनींना विनंती आहे, कसलंही काही असू द्यात, कुणाचे ऍडमिशन असू द्यात, पुण्यात असू द्यात, मुंबईमध्ये असू द्यात, कुठं असू द्यात, या ठिकाणी सर्वच आता राजकीय क्षेत्रात सरही काम करतात, सामाजिक क्षेत्रात पण सर्वच जण काम करतायत. जर कोणाच्या सरांच्या सल्ल्याने एखादं ऍडमिशन होत नसेल किंवा सरांच्या सल्ल्याने होणार असेल तर तिथं तुम्ही त्या कॉलेजला सरांची ओळख असेल, माझी ओळख असेल, नवनाथची ओळख, एकमेकाशी जर कॉन्टॅक्ट केलं तर या ठिकाणी 100% सहकार्याची भूमिका या ठिकाणी राहील. येणाऱ्या पिढीसाठी आपण काहीतरी 100% करू. येणाऱ्या भविष्य काळात या निंभोरे पंचक्रोशीतील सर्व शाळा या ठिकाणी ढवळेवाडी असेल, काशीदवाडी असेल, वडजल असेल, बिलकटी असेल, अगदी मिरगावची खताळ वस्ती असेल, नांदलच्या अलीकडली झांजुर्णे वस्ती असेल, इथपासून या ठिकाणी विद्यार्थी आपल्याकडं शाळेसाठी पूर्वीपासून येत आहेत. आजही त्या ठिकाणी या ठिकाणी हायस्कूलला आपल्या ठिकाणी येत आहेत. माझं विद्यमान मुख्याध्यापक आणि दोन्ही प्रशालेचे मुख्याध्यापक आहेत. ज्या ज्या गोष्टीला तुम्हाला काय वाटेल त्या दिवस आम्हाला तुम्ही एक तुमचे शिष्यच म्हणून आम्हाला या ठिकाणी सूचना करा, ते आम्ही 100% मार्गी लावू. आणि आपल्या शाळेचा, आपल्या शाळेतून आपलीच बॅच असे नाही, आपल्या प्रत्येक बॅच ज्या आपल्या या गुरुजनांनी घडवल्या त्यामध्ये कोण डॉक्टर झाले, कोण इंजिनियर आहे, कोण मिलिटरीत आहे. शाहूराज शिंदे मागचा प्रोग्राम आपला कॅन्सल झाला म्हणून तो कालपर्यंत थांबला आणि त्याला मिलिटरीचे काल बेळगावचं म्हणजे 3 दिवसापूर्वी लेटर आलं की तुम्हाला कसल्याही परिस्थितीत शनिवारी हजर उपस्थित राहावं लागणार. तेव्हा काल सगळ्यांना आम्हाला भेटला आणि अगदी डोळ्यात पाणी आणून तो मार्गस्थ झाला. म्हणजे मिलिटरी म्हणजे शीतलला माहिती आहे, फौज म्हणजे काय की निवांत तू निवांत तिथं. आणि असे आपल्या विद्यार्थी घडवण्याचं काम आदरणीय सरांनी केलेलं आहे. माझं लांबलेलं प्रस्ताविक या ठिकाणी मी थांबवण्याचा प्रयत्न खूप केला, आता 100% थांबवणार आहे. मी माझ्या पुन्हा एकदा संदीप असेल, आमचा मित्र बबलू असेल, सर्व गुरुवारी असतील, जाधव मामा, शेवंगेबाई असतील, म्हणजे बिराजदारबाई असतील, भागवत मॅडम असतील, सर्वांनाच या ठिकाणी वैशाली हपन आपली मैत्रीण त्याला या ठिकाणी मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण आला आणि सर्व गुरुजन वर्ग आले त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो, सर्वांचं स्वागत करतो आणि मी माझा प्रस्ताव थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय इंजिनियर सर. यानंतर विद्यार्थ्यांची मनोगत होतील. जे इच्छुक असतील त्यांनी थोडक्यात आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे.
नाव सांगून तयार चालू करा.
चला आपण पुढे यायचं, आपलं नाव सांगायचं आणि मनोगताला सुरुवात करायची.
नमस्कार, मी माझी ओळख करून दिलेलीच. मी माझी ओळख करून दिलेलीच आहे, तरी पण पुन्हा एकदा मी माझं नाव सांगते. मी प्रियांका बाळकृष्ण रणवरे आणि सध्या प्रियांका सचिन धुमाळ. नमस्कार, मी आत्ता या ठिकाणी उभी आहे. त्याच्या आधी सुरुवातीला मी थोडंसं बोलेल. अखंड मंडलाकारम व्याप्त येनम चराचरम तत्पदम दर्शितम येनम तस्मै श्री गुरुवे नमः. या स्नेहसंमेलनाच्या व्यासपीठावर उपस्थित आणि अनुपस्थित असणारे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रथमतः मी आदरयुक्त नमस्कार करते. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित माझे मित्र आणि मैत्रिणी.